नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारचा दिलासा, कर्जमाफी जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. लोकसभा निवडणुकीत अडचणीचे ठरलेले प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार प्रयत्न करणार आहे. त्यातून कांद्याचे भाव ठरवण्याचा अधिकार, दूध भाव वाढ यासारख्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करून विधानसभा निवडणुकीला समोर जाण्याचा प्रयत्न होत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील विधानसभेपूर्वी घोषणा करण्यात येणार आहे. कारण गेल्या काही दिवसापासून सरकारच्या धोरणावर शेतकरी तीव्र नाराज आहे. यामध्ये कांदा निर्यात, दुधाचे पडलेले भाव, शेतमालाचे कोसळलेले दर, रासायनिक खतं, बियाणं वाढलेल्या किमतीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. याआधी दोन हजार सोळा आणि सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांनी कर्जमाफी दिली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी दिली होती. त्यानंतर आता दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीआधी कर्जमाफी देण्यासाठी सरकारकडून हालचाली सुरू असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्याच्यामुळे विधानसभेआधीच शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी दिली जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.